हे बघा घटनाक्रम म्हणजे असं आहे की आम्ही तर पहिल्या दिवशी पासन सांगितलेलं आहे की या जी आर मुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि मी त्या मतावर आजही ठाम आहे ज्यांना तो जी आर रद्द करून पाहिजे ती सर्व मंडळी त्याच्यातल्या ज्या काही शंका कुशंका आहेत असं होईल तसं होईल तसं होईल अशा प्रकारे ते सांगून त्यांनी जीआर रद्द करण्याची मागणी सरकारकडे केली पण काल बैठक संपल्यानंतर जे काही इतिवृत्त बाहेर आलं त्याच्यावरून असं लक्षात आलं की सरकारने साफ सांगितलं की जी आर रद्द करता येणार नाही ना आणि तुमच्या ज्या काही सूचना आहेत त्याच्यामध्ये काय हे करायचं त्याच्यावरती सरकार विचार करेल परंतु पुन्हा वारंवार तेच त्यांनी सांगितलं की एकाही व्यक्तीला चुकीचं प्रमाणपत्र दिलं जाणार नाही वंशावळीनुसार ज्या व्यक्तीच्या नातेवाईकाकडे कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठाचं प्रमाणपत्र असेल त्याच्याच नातेवाईकाला ते जात प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही कारण तो प्रचलितच नियम आहे असं काल आपल्याच माध्यमातून आम्ही सर्व लोकांचे वक्तव्य बघितलेले आहे आणि त्याच्यामुळे जे सत्य आहे ते सत्यच राहते काय की मी आधी सांगितलं की दोन हजारचा अधिनियम अधिनियमानुसार दोन हजार बाराला तयार झालेले नियम याच्याशी सांगळ घालून जी आरचं वाचन केलं तर मला ते सर्वांच्या शंका दूर होतील आणि जर तर असं असंविधा असं म्हणून चालत नसते जर खोटी प्रमाणपत्र एखाद्या व्यक्तीने काढलं असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार जर केली आणि ते सत्य आढळून आले तर त्याला सुद्धा सजा आहे आणि जो प्रमाणपत्र देईल त्याला सुद्धा सजा आहे अशा प्रकारची तरतूर कायद्यामध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामुळे कोणी अशा प्रकारचं डेअरिंग करणार नाही आणि म्हणून सरकारने वारंवार काल आपल्या माध्यमातून जे टीव्हीवर सांगण्यात आलं की बा आम्ही सरकारने समजवण्याचा प्रयत्न केला मान्य मुख्यमंत्र्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला इतर जे मंत्री होती त्यांनी समजवण्याचा पण आमचे जे ओबीसीचे नेते मंडळी आहे ते ज्या ठिकाणी उपस्थित होते ते त्यांनी सांगितलं की नाही तो जी आर रद्दच करा आणि आम्ही आता दहा तारखेला मोर्चा काढणार त्या मोर्चाच्या वेळेस आपण तो जी आर रद्द केल्याचे सूचना किंवा शासन निर्णय घेऊन या काय तर आम्ही तुमचं स्वागत करू तर सरकार काय निर्णय घेते बघू पण काल काहीच निर्णय झालेला नाही विचार वडील यांनी असा दावा केला की त्यांचं असं म्हणणं की जी नुसार जर का एका कुंभी मुलीचं लग्न मराठा मुलासोबत झालं तर त्या आधारावर मध्ये या जीआर नुसार त्या मुला मराठा मुलाचे सगळे वंशावर हे कुंभी प्रमाणपत्र मध्ये एक प्रकारे ओबीसी प्रमाणपत्र पात्र राहील चुकीची धारणा ती चुकीची धारणा आहे ना हे बा दोन हजारच्या कायद्यामध्ये नातेवाईकाची परिभाषा स्पष्ट दिली दोन हजार बारामध्ये त्या नियमामध्ये वारंवार तो उल्लेख केलेला आहे की वडीलो पारजित याच्यानुसार वडील आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर जर नोंद असेल पितृसत्ताक पद्धतीने तुमचे संबंध आले पाहिजे मातृसत्ताक पद्धतीचा कुठेही उल्लेख केलेला नाही आणि पितृश पद्धतीने आंतर आपण दुसरा जी मुलगी केली जाते तिच्या तिला जात जे असते ते माझ्या मुलाला ना लागत नाही बापाची जी जात असेल बापाच्या बापाची जी जात असेल तीच मुलांना लागत असते आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे तरी मला सोबत देत नाही कारण कायद्यानुसार राज्य आणि देश चालत असतो पात्र शब्द मधनं वगळण्यात आला त्या पात्र शब्द मुलगा मुळे तुम्ही पहिल्या दिवशी बाजू सांगितला पात्र असो किंवा नसो सुरुवात आपण वाचायला पाहिजे की त्या शासन निर्णयाची सुरुवात कस आहे की मरा म्हणजे आता है है, तो पहिले त्यांनी वापरला हैदराबाद गॅजेटियर नुसार आता खरं म्हणजे हैदराबाद गॅजेटियर या आजो शब्द काही त्याला अडचण राहिलेला पुढचं वाचायला पाहिजे की मराठा समाजातील ज्या व्यक्तीला आता तिथे पहिले पात्र शब्द टाकलो आता पात्र शब्द काढला मराठा समाजातील ज्या व्यक्तीला कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र पाहिजे असेल त्या व्यक्तीच्या नातेवाईकाकडे मग नातेवाईकीच्या नातेवाईकाची नाते परिभाषा काय आहे पितृश पद्धतीने आलेल्या वंशावळीत नुसार जुळलेल्या नातेवाईकाकडे कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र असेल ज्या नातेवाईकाकडे आहे तो नातेवाईक तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देत असेल की ते प्रतिज्ञापत्रामध्ये काय राहणार आहे की बा या वंशावळीनुसार हा माझा नातेवाईक आहे माझ्याकडे कुणवी जातीचं प्रमाणपत्र म्हणून माझ्या नातेवाईकाला देण्यात यावं तरच एखादी व्यक्ती अर्ज करू शकेल ना जर त्याचा नातेवाईक कुणबी नसेल आणि त्याच्याकडे तशा प्रकारचं प्रमाणपत्र नसेल तर तू अर्ज करू शकणार नाही नंबर एक त्या समजा एखाद्या व्यक्तीकडे नसेल पण ती व्यक्ती एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीपासून त्या गावामध्ये राहणारा असेल आणि त्या गावातले पोलीस पाटील असेल सरपंच असेल किंवा इतर जे आहे ते तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देत असेल किंवा सदुसष्टच्या हे कुटुंब आमच्या गावात राहत आणि मग त्याचं व्हेरिफिकेशन होईल त्या व्हेरिफिकेशन मध्ये जर सत्यता आढळली तरच एसडीओ प्रमाणपत्र देईल जी प्रोव्हिजन ऑलरेडी दोन हजार आणि दोन हजार मध्ये आहे नव्याची नाही आहे ती चौकशी समिती सुद्धा नेमण्याची म्हणजे चौकशी समिती मार्फत चौकशी करण्याची प्रोव्हिजन सुद्धा दोन हजार मध्ये नवीन काहीच नाही फक्त शब्द रचना नवीन पद्धतीने केलेली आहे आणि त्या शब्दाचा खेळ झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण होत आहे त्याच्याकरता आपण काय करू शकत नाही पण मी अजूनही दाव्याने सांगतो की ओबीसीचं कुठेही नुकसान होणार नाही मोर्चा हे बघा मोर्चा ज्या मागणीशी मागणीला धरून काढण्यात येत आहे त्या मागणीशी मी पहिल्या दिवशी सहमत नाही आणि त्याच्यामुळे ज्या मागणीशी मी सहमत नाही त्या बाबीकरता निघणाऱ्या मोर्चामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघ किंवा त्याचे पदाधिकारी सहभागी होऊ शकत नाही म्हणून आमची संघटना त्याच्यामध्ये सहभाग घेणार नाही कुठेतरी लक्ष्मण हाटेंनी उद्या पुन्हा मोर्चा काढण्याचं म्हटलं आहे ओबीसी समाजासाठी काय वाटतं का का नाही आता हे बघा मी बारंवार सांगितलेलं आहे की ओबीसी समाजामध्ये चारशे जाती येतात साठ टक्के लोकसंख्या असलेला हा समाज आहे त्याच्यामुळे जेवढ्या जाती जेवढा मोठा समाज तेवढे जास्त नेते राहणार आहेत आणि त्या त्या ज्या ज्या नेत्याला ज्या ज्या पद्धतीचा अवलंब करतात ते त्या त्या पद्धतीचा अवलंब करत असतात मी त्या सर्वांना शुभेच्छा देतो परंतु ओबीसी समाजाच्या संविधानिक आरक्षणाचं आपण रक्षण करा एवढीच अपेक्षा त्यांच्याकडनं करतो कुठेतरी फक्त मराठा समाजालाच समोर नजरेत ठेवून ओबीसी समाजाला दावलं जात दा आहे अशा पद्धतीने

मी नेहमी वारंवार बोललो की हीच अपेक्षा आहे की नेत्यांनी समाजामध्ये एकोपा कसा राहील याची काळजी घ्यायला पाहिजे समाजामध्ये झुफळी निर्माण होईल एकमेकाविषयी भेदभाव निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य करून समाजाची दिशाभूल करू नये आपण जर बघितलं असेल तर दहा आठंबरचे जो ओबीसी समाजाचे हे आहे मोर्चा त्या मोर्चामध्ये ओबीसी संघटना छोटे मोठे असे सहभागी होणार आहेत विदर्भातील ओबीसी बांधव मात्र राष्ट्रीय ओबीसी महासंघटने सहभागी होणार आहे तसं वक्तव्य नाही काही नाही ना हे बघा आम्ही दहा वर्षापासून ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी संविधानिक मार्गाने आणि संविधानानुसार ओबीसी समाजाला ज्या सोयी आणि सवलती मिळायला पाहिजे त्याच्याकरता सतत संघर्ष करत असतो सकारात्मक विचार करून संघर्ष करत असतो दरवर्षी मोर्चे धरणे जिल्हा अधिवेशन राज्य अधिवेशन राष्ट्रीय अधिवेशन घेऊ घेऊ केंद्र आणि सरकार पुढे आम्ही आमच्या मागण्या मांडत असतो आणि म्हणून आतापर्यंत हे अठ्ठावन्न जी आर काढून ओबीसी समाजातील युवक विद्यार्थी आणि जनमानसाला न्याय मिळवून दिलेला आहे ही संविधानाच्या चौकटीमध्ये किती बसते आणि न्यायालयाच्या कक्षेमध्ये किती बसते आता विचार करून ती मागणी मांडलेला त्याला यश मिळत असते काय आणि त्याच्यामुळे असं आहे की आम्ही तो मार्ग ओढवतो दहा तारखेला जी मागणी घेऊन मोर्चा काढण्यात येत आहे त्या मागणीशी मी पहिल्या दिवशीपासून सहमत नाही आणि आजही सहमत नाही त्याच्यामुळे मोर्चामध्ये सहभागी होण्याचं काही कारण